नमस्कार मंडळी, कधी विचार केला आहे का की इतिहासाचे दगड ते फक्त दगड नसतात, त्यांच्यात काही कहाण्या, काही रहस्य लपलेली असतात? आणि आज आपण अशाच एका विसरलेल्या किल्ल्याच्या पोटात दडलेल्या एका जबरदस्त रहस्याचा मागोवा घेणार आहोत.
आणि या प्रवासाची सुरुवात होते एका साध्या पण खूप खोल अर्थाच्या वाक्याने. हे शब्द आहेत केशवरावांचे, जे आपल्या नातवाला फक्त एका किल्ल्यात पाठवत नाहीत, तर एका अशा प्रवासावर पाठवतायत जो खजिन्याच्या खूप पलीकडचा आहे. हा एक आत्मशोधाचा प्रवास आहे.
तर चला या गोष्टीत आणखी खोलवर शिरूया. आपल्या या कथेचा हिरो आहे आदित्य, एक तरुण, उत्साही, इतिहासप्रेमी मुलगा. त्याच्या आजोबांनी, केशवरावांनी त्याच्या खांद्यावर एक मोठी जबाबदारी टाकली आहे. एक असं प्राचीन काम जे पिढ्यानुपिढ्या त्यांच्या कुटुंबात चालत आलंय. आणि हे काम म्हणजे विजयदुर्ग किल्ल्यात लपलेलं एक मोठं रहस्य शोधून काढणं. आता प्रश्न हा आहे की हा गुंजणारा वारसा म्हणजे नेमका आहे तरी काय? नाही, हा काही सोन्या चांदीचा खजिना वगैरे नाहीये, तर हा शोध आहे एका अशा ऊर्जेचा, एका अशा शक्तीचा जी संपूर्ण जगाला बदलण्याची ताकद ठेवते. विचार करा.
आणि मग आदित्य एक शपथ घेतो. ही काही साधीसुधी शपथ नाहीये. ही शपथच त्याच्या या संपूर्ण प्रवासाचा पाया बनते. जणू काही एक होकायंत्रच, जे त्याला विजयदुर्गाच्या प्रत्येक धोकादायक वळणावर योग्य दिशा दाखवत राहणार आहे. बरं, आदित्य आता किल्ल्याच्या आत त्या गुप्त भुयारी मार्गांमध्ये पोहोचतो आणि तिथे त्याची भेट होते एका अत्यंत रहस्यमय व्यक्तीशी. तिचं नाव आहे दुर्गा. ती आहे त्या वारशाची रक्षक.
आणि दुर्गा आदित्य समोर एक आव्हान ठेवते. पण हे आव्हान काही तलवारीचं किंवा ताकदीचं नाहीये, नाही. ही परीक्षा आहे चारित्र्याची, मनातील सत्याची. दुर्गा त्याला स्पष्ट सांगते की वारसापर्यंत पोचायचं असेल तर मार्ग बाहेर नाही, आत शोधावा लागेल.
मग आदित्य हे कोडं कसं सोडवतो? खूप सोपं आणि तितकंच कठीण. तो खरं बोलतो. जे मनात आहे तेच ओठांवर आणतो. आपली सर्वात मोठी भीती, आपलं सर्वात मोठं प्रेम आणि आपली सर्वात मोठी शपथ तो अगदी प्रामाणिकपणे सांगतो. आणि हेच करून तो त्या प्राचीन रक्षकाला आपला हेतू किती शुद्ध आहे हे सिद्ध करून दाखवतो.
आणि इथे कथेला एक जबरदस्त ट्विस्ट मिळतो, कारण कोडं सोडवल्यावर त्याला जो पुढचा नकाशा मिळतो तो साधा नकाशा नाहीये, तो आहे कालचक्र. म्हणजे आता शोध एखाद्या जागेचा नाही, तर योग्य वेळेचा आहे. एक असं खगोलीय घड्याळ जे योग्य वेळीच पुढचा दरवाजा उघडणार आहे.
आता हे कालचक्र काही आदित्य एकट्याने सोडवू शकत नाही. त्याला गरज लागते मदतीची. आणि ही मदत येते एका निवृत्त पण अतिशय हुशार प्राध्यापकांकडून. आता हे दोघे मिळून त्या एका अचूक क्षणाचा शोध घेणार आहेत, जेव्हा तो गुप्त दरवाजा उघडेल.
आणि ही वेळ साधीसुधी नाही. दोन दिवसांनी संध्याकाळी बरोबर सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आर्द्रा नक्षत्राच्या एका विशिष्ट स्थितीमध्ये तो दरवाजा उघडणार आहे, आणि तोही फक्त एका मिनिटासाठी. विचार करा, किती मोठं प्रेशर असेल. फक्त एक मिनिट, एक चूक आणि सगळी मेहनत पाण्यात.
आणि जसं नेहमी होतं, जेव्हा सगळं काही मार्गावर येतंय असं वाटतं, तेव्हाच कथेत एंट्री होते विलनची. काळकूट नावाचा एक गुप्त गट. हे लोक साधे नाहीत, आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आणि त्यांचा हेतू आदित्यच्या अगदी विरुद्ध आहे. त्यांना हा वारसा हवा आहे, पण जगावर राज्य करण्यासाठी.
म्हणजे बघा, हा संघर्ष किती स्पष्ट आहे. एका बाजूला आहे आदित्याचा शुद्ध हेतू, शांतता प्रस्थापित करण्याची इच्छा आणि दुसऱ्या बाजूला आहे काळकूटचा लोभ, सत्ता मिळवण्याची लालसा. हा लढा आता फक्त एका खजिन्याचा राहिलेला नाही, तर दोन विचारसरणींचा झाला आहे.
आणि अखेर तो क्षण येतोच. बरोबर सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सूर्याचा एक किरण त्या खगोलीय यंत्रावर पडतो आणि एक गुप्त मार्ग उघडतो. अगदी त्याच क्षणी काळकूटचे लोक तिथे पोहोचतात, पण तोपर्यंत आदित्य निसटतो. प्राचीन ज्ञानाचा आधुनिक तंत्रज्ञानावर विजय होतो.
पण शर्यत अजून संपलेली नाही. आदित्य आता एका नवीन, आणखी धोकादायक मार्गावर आहे, जिथे प्राचीन सापळे त्याची वाट बघत आहेत आणि बाहेर काळकूटवाले त्याला शोधण्यासाठी आपलं सगळं आधुनिक तंत्रज्ञान वापरत आहेत. एक जुन्या आणि नव्या तंत्रज्ञानामधली लढाईच सुरू झाली आहे.
आणि मग येतं ते शेवटचं कोडं, अंतिम किल्ली. आणि ही किल्ली म्हणजे कुठली वस्तू नाहीये. कालचक्र यंत्राला प्रज्वलित करण्यासाठी आग नाही, तर वापरकर्त्याच्या मनातील शुद्ध ऊर्जा लागणार आहे. म्हणजे आदित्याच्या स्वतःच्या भावना, त्याचा हेतू, त्याची आत्मज्योतच ती किल्ली आहे. कमाल आहे ना?
आदित्य डोळे मिटतो. आपल्या गावावरचं प्रेम, आपल्या आजोबांना दिलेली शपथ या सगळ्यावर लक्ष केंद्रित करतो आणि आपल्या मनातली ती सगळी शुद्ध ऊर्जा त्या यंत्रात ओततो आणि चमत्कार होतो. ते यंत्र एका तेजस्वी आत्मज्योतीमध्ये बदलतं आणि गुंजणाऱ्या वारसाचा खरा मार्ग उघडतो. एक शेवटचा दरवाजा आणि तो उघडतो आणि समोर जे दृश्य आहे ते पाहून आदित्याचे डोळे दिपून जातात. दंतकथेतला तो गुंजणारा वारसा त्याच्या समोर असतो. एक प्रचंड मोठा निळ्या रंगाचा ऊर्जा स्फटिक, ज्यातून एक मंद पण शक्तिशाली असा गुंजारव येतोय.
पण गोष्ट इथेच संपत नाही. विक्रांत आणि त्याचे काळकूटचे एजंट आदित्यला घेरतात. त्यांच्या हातात आहेत आधुनिक शस्त्र आणि आदित्यच्या हातात आहे फक्त ती आत्मज्योत. आता होणार आहे अंतिम सामना.
आणि हल्ला सुरू होतो.
एका क्षणासाठी वाटतं की सगळं संपलं, पण आदित्यच्या भोवती एक प्रकाशाची अदृश्य ढाल तयार होते. आत्मज्योत तिची खरी ताकद दाखवते. सगळ्या गोळ्या त्या ढालीवर आदळून विरून जातात. शुद्ध ऊर्जेची ताकद काय असते हे त्या क्षणी कळतं. आणि गंमत म्हणजे ही ऊर्जा त्यांना शारीरिक इजा पोहोचवत नाही, नाही, उलट ती एक वेगळीच गोष्ट करते. ती त्यांच्या मनातल्या वाईट विचारांना, त्यांच्याच नकारात्मक ऊर्जेला त्यांच्यावरच उलटवते. म्हणजे ते स्वतःच्याच अंधारामुळे निष्प्रभ होतात. लोभाचा शुद्धतेकडून पराभव होतो.
तर धोका आता टळला आहे. पण मग प्रश्न उरतोच की ज्या वारसाचं आदित्यानी एवढं रक्षण केलं, त्या अविश्वसनीय शक्तीचा खरा उद्देश आहे तरी काय?
तर हा आहे त्या गुंजणाऱ्या वारशाचा खरा उद्देश. हे एक शुद्धीकरण यंत्र आहे, जे वातावरणातील सगळी नकारात्मकता शोषून घेतं आणि तिचं रूपांतर सकारात्मक ऊर्जेत करतं. हे समाजाला एकत्र आणू शकतं, सलोखा निर्माण करू शकतं. म्हणजे विचार करा, राजा वीरभद्रांनी किती मोठा विचार केला असेल. हे युद्धाचं नाही, तर शांतीचं अंतिम साधन आहे.
आणि ही कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर सोडून जाते. जर आजच्या आधुनिक जगात शांतता प्रस्थापित करण्याची किल्ली आपल्याच प्राचीन ज्ञानात दडलेली असेल, तर विचार करा, आपल्या विसरलेल्या इतिहासात अजून अशी किती रहस्य, किती उत्तरं पुन्हा शोध लागण्याची वाट पाहत असतील.